नमस्कार, मी प्राजक्ता सुनील टकले, महिला शहर प्रमुख, शिंदे गट. आज आपल्या विधानसभा होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये आपले महायुतीचे उमेदवार 265 चिपळूण मतदारसंघ, चिपळूण संगमेश्वर मतदारसंघचे उमेदवार माननीय श्री शेखरजी निकम सर हे आपल्या चिपळूण मतदारसंघातनं उभे आहेत. त्याप्रमाणे आम्ही महायुतीतर्फे आमचे उपनेते सदानंद चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सगळी आमची शिंदे गटाची टीम काम करत आहे. त्याप्रमाणे आमची महिला आघाडी पहिल्या दिवशीपासनं, सरांचा फॉर्म भरल्यापासनं, सरांचं प्रचाराचं नारळ फोडण्यापासून आज आम्ही 10 ते 12 दिवस झाले महायुतीचे सगळे पदाधिकारी त्यांच्याबरोबर प्रचारासाठी रोज जात आहोत. त्याप्रमाणे आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद सरांसाठी आहे सगळ्या मतदारांकडून. जे सुशिक्षित मतदार आहेत ते नक्कीच सरांच्या बाजूने 100% आहेत. आम्हाला ज्या ज्या ठिकाणी आम्ही ज्या ज्या भागामध्ये गेलो त्या त्या भागामध्ये सरांबद्दल सगळ्यांचा आदरच आहे. सरांनी जे मतदारसंघामध्ये जे कामं आणलेले आहेत, वास्तविक पाहता नारायण तलाव, आपलं पवन तलाव, त्याच्यानंतर आपलं हे शिवाजी महाराजांचा पुतळा, इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र, त्याच्यामध्ये आमचे राज्याचे उद्योगमंत्री श्री उदयजी सामंत साहेब यांचा पण सहभाग आहे. त्याच्यानंतर आमचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा पण सहभाग आहे. त्याच्यानंतर आपले उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांचा पण सहभाग आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आपले आदरणीय अजितजी पवार यांचा पण सहभाग आहे. त्याप्रमाणे आपल्या महायुतीकडून लाडकी बहीण यासाठी सगळे आमचे शेखर सर असतील, आमचे सदानंद चव्हाण असतील, आमचे उमेशजी सकपाळ असतील, आमच्या रश्मिताई गोखले असतील, आम्ही मोठ्या प्रमाणात ह्या योजनेचा सगळ्यांना लाभ मिळवून दिलेला आहे. त्याप्रमाणे सर हे असं व्यक्तिमत्व आहे, जो सुशिक्षित वर्ग आहे तो नक्कीच सरांच्या बाजूने राहणार आहे आणि ही लढाई ही नक्कीच सर जिंकतील अशी मी अपेक्षा करते. आणि आमची सगळी शिंदे गटाची टीम असेल, महायुतीची टीम असेल, भाजपा असेल, राष्ट्रवादी असेल, शिंदे गट असेल, हे खूप चांगल्या प्रकारे आज 10 ते 12 दिवस झाले प्रचारामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. प्रत्येक विभागातनं आम्ही जातोय, बैठका घेतोय, त्याप्रमाणे आम्हाला भरपूर प्रतिसाद आहे. या 20 तारखेला आम्ही नक्कीच सरांना भरपूर मतदान करण्याचं लोकांना आवाहन करत आहे. नक्कीच आम्हाला त्याची प्रचिती मिळणार आहे. त्याप्रमाणे जो सुशिक्षित वर्ग आहे तो नक्कीच सरांच्या बाजूने आहे. ही लढाई जनशक्ती विरुद्ध धनशक्ती होणार आहे. त्याप्रमाणे जिथे जिथे आम्ही आज बैठका लावलेल्या आहेत तिथे तिथे आम्हाला चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. त्याप्रमाणे सरांच्या ज्या शिक्षण संस्था आहेत त्यामुळे ज्या आपल्या कोकणातल्या मुलांना चांगलं शिक्षण मिळालं आहे. त्याप्रमाणे सर जे त्यांचं जे आज 2 वर्ष 2.5 वर्ष त्यांना मिळाले नाही, 2.5 वर्षामध्ये सरांनी भरपूर काम केलेलं आहे. त्याचं मतदार त्यांना उत्तर येत्या 20 तारखेला नक्कीच देतील. सरांचा स्वभाव बघितला तर व्यक्तिमत्व खूप शांत व्यक्तिमत्व आहे. आमचे जे सदानंद चव्हाण आहेत ते पण आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन करतायत. त्यांनी पण आम्हाला सगळ्यांना सांगितलेलं आहे आपल्याला महायुतीचं काम करायचं आहे, त्याप्रमाणे त्यांचं पण काम चालू आहे. दुसरे आमचे शहराचे उमेशजी सकपाळ, त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळी प्रचंड यंत्रणा राबवली जात आहे. त्याप्रमाणे मी महिला आघाडी असून आमची पण महिला आघाडी प्रत्येक रोज प्रत्येक डोर टू डोर आमचा प्रचार चालू आहे. त्याप्रमाणे आम्हाला चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. त्याप्रमाणे ही लढाई आम्ही जिंकू असं आम्हाला 100% वाटतंय. आम्ही येत्या 23 तारखेला महायुतीचा विजय होईल आणि आमचे मुख्यमंत्री परत कसे बसतील, या आपल्या महायुतीचं सरकार येईल अशी आम्हाला सगळ्यांना अपेक्षा आहे आणि तसंच होईल अशी मला खात्री आहे. सरांनी चिपळूण संगमेश्वर मतदारसंघात 2500 कोटीचा निधी आणला आहे आणि तो निधी आज शेवटच्या दिवशीसुद्धा सरांनी, आणि आज आम्ही त्यांच्याबरोबर काम करतोय जवळजवळ 2-2.5 वर्ष, त्याच्यामुळे आम्हाला चांगला अनुभव आहे. नक्कीच चिपळूण शहरासाठी ग्रॅव्हिटीचं पाणी असेल ते आपल्याला आता थोड्याच दिवसात ती स्कीम सुरू होईल, ते मिळणार आहे. त्याच्यामुळे महायुतीचा उमेदवार हा नक्कीच निवडून येईल. आणि येत्या 20 तारखेला मी असं जनतेला उमेदवाराला जनतेला आवाहन करेन की 20 तारखेला शेखर सरांना आपलं 2 नंबरचं घड्याळाचं बटन दाबून आपण विजय करू. आणि मी माझ्या महिला आघाडीकडून सरांना नक्कीच आणि माझ्या 13 नंबर वार्डमधून मी सरांना मी लोकसभेला पण इथून भरपूर मतदान आम्ही दिलं होतं आणि त्याचप्रमाणे मी सरांना माझ्या वार्डातनं भरपूर मतदान देण्याचं शब्द देते आणि सर नक्कीच निवडून येतील आणि 2 नंबरचं घड्याळाचं बटन दाबायला आम्ही सगळ्या यांना सहकार्य करू अशी मी अपेक्षा बाळगते.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.